नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते ना, रोज रोज व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटत. काय करणार, 8-9 घंटे ड्युटी करायची, घरचं काम असतं, बाहेरचे कामं असतात, त्याच्याच्याने मला व्हिडिओ टाकायला वेळ भेटत नाही एवढा. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगू, खूप गोष्टीचा सामना केला आहे मी, खूप त्रासामधून बाहेर पडलेले आहे मी आणि अजून पण त्रासच आहे. पण मी चुकूनही कोणाला माझा त्रास कधीच सांगत नाही. माझं सुख दुःख सगळं माझ्यापाशी, कधी कोणाला बोलत नाही की मला हा त्रास आहे, की मला पैसे नाही, तर की माझी तब्येत कोणाची ठीक नाही. कधीच आईवडिलांना, सासू सासऱ्यांना कधीच कोणाला त्रास देत नाही. माझं नशीब आणि मी. मला एका दादाने असंच काहीतरी व्हिडिओ टाकला असेल मी, तर मला विचारलं होतं, तुम्ही असंच बोलला होतात पहिलं, तुम्ही पहिल्यांदा तुम्ही सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती शेअर का करत नाहीत, तुम्ही थोडक्यातच बोलतात. पण सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती शेअर करायला फायदा पण नाही ना हो काय, मला सांगा काय फायदा आहे का प्रत्येक गोष्ट आपण सोशल मीडियावरती शेअर करून? आणि माझी खूप मोठी फॅमिली आहे, अगर प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावरती शेअर केली तर त्यांना आवडते की नाही आवडते हे मला माहीत नाही ना. त्याच्यासाठी मी थोडक्यातच जे आहे ना, जे सध्याचं वातावरण चाललं आहे ना, तसेच व्हिडिओ टाकते मी. सगळ्या गोष्टी घरातल्या शेअर करायला, परत घरातल्यांनी कुणी ऐकलं काय बोलले, फुकट घरामध्ये वाद होईल की नाही मला सांगा तुम्ही. नाही, लईच जास्त झाल्यावर नाही सहन झालं तर माणूस चला सांगतं सगळ्यांना की माझे फ्रेंड आहे सगळे, तर माणूस बोलतो की असं झालं तसं झालं, पण हर गोष्ट सोशल मीडियावरती शेअर करायला नाही आवडत हो मला. माझा पहिल्यापासून माझा स्वभावच तसा नाही. मी माझ्या मनाला कधी दुःख लागलं तर मी घरात नवऱ्याला कधी सांगत नाही. हां, काय त्रास झाला तरी मी घरात कधी शेअर करीत नाहीत. मला त्रास होत होतो, पण सोशल मीडियावरच्या बाहेरच्या काही गोष्टी आणणं मला नाही योग्य वाटत. वेळ पडला तर सांगाय पण लागतं, असं नाही आहे की मी नाही सांगत आणि मी नाही बोलत. वेळ पडला ना तर सांगाय पण लागतं, बोलायला लागतं, शेअर करायला लागतात. पण असं काही मला वाटत नाही की त्या सगळ्या घरातल्या गोष्टी शेअर केल्याच पाहिजेत, असं काही नाही. माझं सगळं छान आहे. हां, 2 मुलं आहेत, नवरा चांगला आहे, सासू सासरे चांगले आहेत, सगळं व्यवस्थित आहे. मग असं वाटतं कशाला काय सांगत राहायचे, काय होतं शब्दाने शब्द वाढतं, परत लोकं तमाशा बघणारे असतात. त्याच्यासाठी जे आहे ते बरं आहे. आपलं सुख दुःख सगळं आपल्या संगच ठेवायचं, काय कोणाला सांगायचं, सांगून कोणाला फायदा नाही काय. खरं आहे की नाही तुम्हाला पण माहिती असेल, कोणाला काय सुख दुःख सांगून काय उपयोग नाही आहे. म्हणून मी काही गोष्टी शेअर करत नाही.